काय समस्या आहे तुमच्या?
समस्या अशा आहे सर की आता बारा गेले बारा वर्षापासून आमचा फक्त बारा हजार रुपये पगार झालेला आहे आणि आता या महागाईच्या जमान्यामध्ये बारा हजार रुपयात होणार नाही असं, कारण सगळ्यांनाच आता प्रपंच लागलेला आहे, सगळ्यांचीच फॅमिली आहे आणि सगळ्यांना जॉबची गरज आहे. म्हणून आम्हाला असं वाटतं की समान वेतन कायद्यानुसार दिलं पाहिजे. किमान तुम्ही सव्वीस हजार तरी करा. त्यात महिलांच्या सुट्ट्या, भरपूर अशी काही कारणं असतात, त्याच्यासाठी सुट्ट्या पण मिळाल्या पाहिजे आणि कायद्यानुसार आम्हाला तुम्ही पेमेंट द्या. जर ते पगार देत असतील, आम्ही टी पी एनना पण सांगितलेलं आहे, जी आमची योजना आहे, म्हणजे जे आमचे टी पी आहेत त्यांना आम्ही वारंवार सांगितलं आहे, पण ते आम्हाला एकदम सिरियस घेत नाही आहे.
हा हा संप बारा तारखेला.
तर आमचं फक्त एवढं म्हणणं आहे की तुम्ही आमचा पगार वाढवून द्या आणि आम्हाला कायद्यानुसार सुट्ट्या लागू करा आणि आमच्या मागण्या ह्या लवकरात लवकर पूर्ण करा, नाही तर आमचा संप असाच कंटिन्यू चालू राहील.
बारा तारखेला हे बारा तारखेलाच होतं.
आणि सर एक असं आहे की आता जर आम्ही संप आहे, आम्हाला टार्गेट केलं जातं बरेच वेळा, तर आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की आमची जिल्हा बदली झाली नाही पाहिजे, जिल्ह्यातूनच आमच्या ड्युट्या लागल्या पाहिजे.
काय नाव तुमचं?
आणि बस एवढंच.
काय नाव तुमचं?
माझं नाव अपर्णा आसोले.
आम्ही एकात्मिक महात्मा फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे आरोग्य मित्र आहे, यवतमाळ जिल्हा. आज आज आमचं समान वेतन समान अधिकार यासाठी आमचा संप पुकारलेला आहे अख्ख्या Maharashtra मध्ये. आणि आमच्या काही ठराविक मागण्या आहे की आम्हाला किमान सव्वीस हजार वेतन देण्यात यावे. बारा वर्षात या बारा वर्षे या योजनेला झालेलं आहे. या बारा वर्षात आम्हाला वेतन जे आहे या तुटपुंज्या वेतनात आम्ही काम करत आहे. त्यानंतर आमचा ई एस आय सीचा प्रॉब्लेम आहे, त्याची पूर्तता करावी. त्यानंतर आम्हाला ॲप्रॉनऐवजी फॉर्मल ड्रेस देण्यात यावा आणि जे काही आमचे आरोग्य मित्रांचे समान वेतन आहे बा बाकीच्या कर्मचाऱ्यासारखे आणि आम्हाला सगळ्या सोयी सवलती देण्यात याव्या, असं आमच्या या संपाचे आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदनात दिलेले आहे.
काय नाव तुमचं?
माझं निखिल राऊत.